नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पिकविम्यासाठी कोणते जिल्हे व त्या जिल्ह्यातील कोणते तालुके व त्या तालुक्यातील कोणती महसूल मंडळे, त्या महसूल मंडळाच्या नावासहित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचंही सुद्धा अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून येऊ शकते, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023च्या पिकविम्या संदर्भात आपण एक महसूल मंडळाची पात्र यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यामध्ये, त्या महसूल मंडळामध्ये हेक्टरी किती रुपये पीक विमा भेटणार, कोण्या पिकासाठी भेटणार व कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार, याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला महत्वाचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून कोणते तालुके व कोणते महसूल मंडळे पात्र केलेले आहेत ते आपण सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही जिल्ह्याचा नंबर येऊ शकतो. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील लातूर तालुक्यातील लातूर, बाबळगाव, हिंगरुळ बुद्रुक, कान्हेरी, कासारखेडा, मुरुड, याचबरोबर भात, तांदुळजा, चिंचोली बुद्रुक व गातेगाव या हे पात्र महसूल मंडळे लातूर तालुक्यातील 9 आहेत. याचबरोबर रेणापूर तालुक्यातील रेणापूर, पानगाव, पोहरेगाव, पळसी व कानेपूर हे 5 महसूल मंडळे आहेत. याचबरोबर औसा तालुक्यातील औसा, किनीकोट, भादा, मातोळ, बेलकुंड, उजनी, किल्लारी हे 7 पात्र महसूल मंडळे आहेत. निलंगा तालुक्यातील आंबुलगा, नेटूर, कासार शिरसी, मदनसुरी, औराद शहाजी, याचबरोबर कासार बलबुंदा, भूतमुंगळी, हलगरा हे 8 पात्र महसूल मंडळे आहेत. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शिरूर अनंतपाळ, साकोळ व हिसामाबाद हे 3 पात्र महसूल मंडळे. उदगीर तालुक्यातील उदगीर, नागलगाव, हेर, देवर्जुन, वाढवणा, नळगीर, मोगा व तोंडार हे पात्र 8 महसूल मंडळे. जळकोट तालुक्यातील जळकोट, घोणाशी हे 2 महसूल मंडळे. देवणी तालुक्यातील देवणी, बोरोळ, वलांडी हे पात्र 3 महसूल मंडळे. याचबरोबर चाकूर तालुक्यातील चाकूर, नळेगाव, वडवळ, झरीबुद्रुक, शेळगाव व आष्टी हे पात्र 6 महसूल मंडळे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्यातील कोणते तालुके पात्र आहेत व त्या तालुक्यातील कोणते महसूल मंडळे पात्र आहेत हे सुद्धा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये मित्रांनो, बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील एकूण 15 महसूल मंडळे, ती म्हणजे पाली, बीड, नाळवंडी, पिंपळनेर, माळसजवळा, पेडगाव, राजुरीन, कुर्ला, पाळगाव, सिरास, चाराता, घाटसावळी, मांजरसुंबा, लिंबा गणेश, चौसाळा, येलमघाट हे पात्र 15 महसूल मंडळे. याचबरोबर पाटोदा तालुक्यातील पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, कुसालंब हे 5 महसूल मंडळे. याचबरोबर शिरूर कासार तालुक्यातील शिरूर कासार, तिंतरवणी, रायमोहा, ब्रह्मनाथ येलाम, गोमाळवाडा व खालापूर हे पात्र 6 महसूल मंडळे. याचबरोबर गेवराई तालुक्यातील गेवराई, मातेगाव, याचबरोबर धोंडराई, जातेगाव, याचबरोबर पाचेगाव, सिरसदेवी, पडालसिंगी, तलवाडा, रेवकी, चकलांबा, कोळगाव, ओमापूर व मादळमोही हे पात्र 13 महसूल मंडळे. याचबरोबर माजलगाव तालुक्यातील माजलगाव, गंगा मसाला, मांजरत, किट्टी आडगाव, तालखेड, नित्रूड, दित्रूड हे पात्र जवळपास 7 महसूल मंडळे. याचबरोबर आष्टी तालुक्यातील आष्टी, टाकळसिंगी, आष्टा नहा, कडा, धामणगाव, दैठाण, दौलावडगाव, धानोरा, दडेगाव, पिंपळा हे पात्र आष्टी तालुक्यातील 10 महसूल मंडळे. याचबरोबर अंबेजोगाई तालुक्यातील 7, अंबेजोगाई, रडी, लोखंडी, सावरगाव, पाटोदाम, घाटनांदूर, बदना, बर्दापूर, याचबरोबर उजनी हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर केज तालुक्यातील केज, युसुफ वडगाव, बनसारोळा, चिंचोली माळी, होळ, हनुमंत पिंपरी, नांदूरघाट, विडा, मस्साजोग हे पात्र केज तालुक्यातील 9 महसूल मंडळे. याचबरोबर परळी तालुक्यातील परळी, धर्मापुरी, सिरसाळा, नागापूर, पिंपळगाव गाडे व मोहा हे पात्र परळी तालुक्यातील 6 महसूल मंडळे. धारूर तालुक्यातील धारूर, तेलगाव, मोहखेड, अंजनगाव हे पात्र धारूर तालुक्यातील 4 महसूल मंडळे. वडवणी तालुक्यातील वडवणी, वडगाव व चिंचवण हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर पुढचा महत्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामधील धाराशिव तालुक्यातील धाराशिव ग्रामीण, धाराशिव शहरी, बेंबळी, कोरगाव, पाडोळी, तेर, ढोकी व जागजी हे पात्र 8 महसूल मंडळे. तुळजापूर तालुक्यातील तुळजापूर, सलगरा the, Savargaon, Itkal, Mangrul, Jalkot, Naldurg हे पात्र तुळजापूर तालुक्यातील 7 महसूल मंडळे. याचबरोबर परांडा तालुक्यातील परांडा, आसू, जावळा, आनाळी व सोनारी हे पात्र 5 महसूल मंडळे. याचबरोबर भूम तालुक्यातील मानकेश्वर, आंबी, भूम, वालवड व ईट हे पात्र 5 महसूल मंडळे. याचबरोबर वाशी तालुक्यातील वाशी, तेरखेडा, पारगाव हे पात्र वाशी तालुक्यातील 3 महसूल मंडळे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा तालुका कळंब. कळंब तालुक्यातील कळंब, इटकूर, येरमोहा, मोहा, शिरढोण, गोविंदपूर हे पात्र कळंब तालुक्यातील 6 महसूल मंडळे. याचबरोबर उमरगा तालुक्यातील उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळूज व मुरुम हे पात्र उमरगा तालुक्यातील 6 महसूल मंडळी. लोहारा तालुक्यातील लोहारा, माखणी व जेवळी हे पात्र 3 महसूल मंडळे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे. तर याच्यामध्ये मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील नांदेड तालुक्यातील नांदेड शहरी, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक, नाळेश्वर व वाजेगाव हे पात्र महसूल मंडळे आहेत. अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाबड व मालेगाव. याचबरोबर बिलोली तालुक्यातील बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी, रामतीर्थ हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट व बारड हे पात्र 3 महसूल मंडळे आहेत. याचबरोबर धर्माबाद तालुक्यातील धर्माबाद, करखेली, जारीकोट व सिरजखोड हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर नायगाव तालुक्यातील नायगाव, नरसी, मांजरम, याचबरोबर बरबडा, कुंटूर व घुंगराळा हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती व आंबुलगा हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मित्रांनो, कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर, दिग्रस बुद्रुक हे पात्र महसूल मंडळे आहेत.
याचबरोबर लोहा तालुक्यातील लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापसी व सावरगाव न हे पात्र महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मित्रांनो, हदगाव तालुक्यातील हदगाव, तामसा, मानोडा, पिंपळखेड, याचबरोबर तळणी, निलंगाबा, आष्टी व बरड शेवाळा हे पात्र महसूल मंडळे. हिमायतनगर तालुक्यातील हिमायतनगर, जवळगाव, सरसम, याचबरोबर हे पात्र हिमायतनगर तालुक्यातील 3 महसूल मंडळे आहेत. भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोगासी व भोसी हे पात्र 4 ते 5 महसूल मंडळे आहेत. याचबरोबर मित्रांनो, पुढचा महत्वाचा तालुका उमरी. उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव व नरगल खुर्द हे पात्र महसूल मंडळे. याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचा किनवट तालुका. किनवट तालुक्यातील किनवट, बोधडी, सिंदगीमो, इस्लामपुरी, जलधारा, शिवनी, मांडवी, दहेली व उमरी बुद्रुक. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील शेवटचा तालुका माहूर आणि माहूर तालुक्यातील माहूर, वायबा, वानोळा व सिंदखेडा हे पात्र महसूल मंडळे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर नांदेड जिल्ह्यातील 16 तालुक्यातील 93 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, याच्या अगोदर नांदेड जिल्ह्यामध्ये United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये या 93 महसूल मंडळामध्ये 311 कोटी रुपयांचं पीक विम्याचं वितरण करण्यात आलेलं होतं. आणि पुन्हा United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा 155 कोटी रुपयांचा पीक विमा वाटप केला जाणार आहे. युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून हे पूर्ण वाटप केलं जाणार आहे. सोयाबीन, कापूस या दोन पिकाच्या अधिसूचित या पिकासाठी पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड असेल, लातूर असेल, बीड असेल किंवा धाराशिव असेल या चारही जिल्ह्यातील पात्र तालुके व पात्र महसूल मंडळाची नावे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.